भैयाजी, दो प्लेट पानपुरी देना.
अरे नहीं भैया, एक ही प्लेट दे दो.
तुमचं तर नेहमीच झालंय, एकच तर आयुष्य भेटतंय, खाऊन पिऊन जगा ना.
वेळच्या वेळी जेवतोय ते पुरेसे नाही का?
हो बाबा, पुरेसे आहे. चला आता.
चल, दादाला पण भेटायचंय. वहिनी.
तू तू काय करतोयस इकडे?
दादाकडे काम होतं.
ये बैस, तुझा दादा येतच असेल.
वहिनी, घर खूप छान सजवले हा.
हे तर याच्या दादाचं प्रेमच आहे माझ्यावरचं. मला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देत नाही.
बघा, नाहीतर तुम्ही.
आता तर आम्ही वर्ल्ड टूरला सुद्धा जाणार आहोत, त्याची शॉपिंग चालू आहे. हॅलो.
तुमच्या नवऱ्याचं कार ॲक्सिडेंट झालेलं आहे.
काय?
त्यांची कंडिशन खूप खराब आहे. तुम्ही सिटी हॉस्पिटलला पोहोचा.
वहिनी, काय झालं?
तुझ्या दादाचं कार ॲक्सिडेंट झालंय.
काय?
या घरावर 25 लाखाचं लोन आहे. पुढच्या 7 दिवसात हे घर खाली व्हायलाच पाहिजे.
सिद्धेश, बघ ना हे काय झालं. तुझा दादा गेल्यावर सगळं संपलं रे. आता मी काय करू? कुठे जाऊ?
तुम्ही पहिले शांत बसा, काही ना काही मार्ग काढू आपण.
काय हो, दादा गेल्यानंतर वहिनी रस्त्यावरच आल्या. कधी कोणासोबत काहीही होईल काही सांगू शकत नाही ना.
हा, पण तू त्याचे टेन्शन घेऊ नकोस, आपण सेफ आहोत.
म्हणजे?
म्हणजे मी मेल्यानंतर तू रस्त्यावर नाही येणार.
गप्प बसा हो, काही पण काय बोलताय?
कडू आहे पण सत्य आहे. मी आपल्या परिवाराची सुरक्षितता आधीपासूनच करून ठेवली आहे.
म्हणजे?
अगं म्हणजे मी टर्म इन्शुरन्स घेतला आहे.
टर्म इन्शुरन्स हे काय आहे? आणि तुम्ही काही घेताना मला का सांगत नाही?
आता ऐकशील का? ऐकत नाही काय नाही, तुझं सुरू आहे.
ठीक आहे, सांगा काय आहे ते.
अगं समजा मला काय झालं आणि तुझ्याकडे टर्म इन्शुरन्स आहे तर तुला कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही. तुला भरपूर पैसे भेटतील. घर खर्च, मुलांचं शिक्षण, घराचं EMI सर्व काही यातून मॅनेज होईल. तुला कसलं टेन्शन राहणार नाही.
एवढं सगळं? असं किती रुपये खर्च केलं तुम्ही यासाठी?
अगं खूप कमी. महिन्याला फक्त 400 ते 500 रुपयाचा हप्ता भरून लाखो करोडांचा कव्हरेज भेटतो.
अहो, पण तुम्ही हे सगळं घेतलं तरी कधी?
अगं काहीच महिने झाले, पण आपण जेवढा कमी वयात घेऊ ना तेवढा तो हप्ता कमी पडतो आणि लाईफ टाईमसाठी लॉक होतो.
पण तुम्ही हे घेतलं कसं?
हे तर खूप सोपे आहे. माझ्या बायोमध्ये जा, लिंकवर क्लिक करा आणि एक चांगला प्लॅन निवडा. आणि हा ऑनलाईन घेतलं तर 15%पर्यंत डिस्काउंटसुद्धा आहे. आणि आता तर GST 0% आहे. मग उशीर कशाला करताय? आत्ताच लिंकवर क्लिक करा.